Rokhthok Media या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी.
गणेश घाटोळे यांची राज्य राखीव पोलीस दलात नियुक्ती. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दल, गट क्रमांक पंधरा, गोंदिया, दोन हजार पंचवीसच्या भरती प्रक्रियेत निवडलेले गणेश रोशन घाटोळे हे नऊ महिन्याच्या कठोर प्रशिक्षणानंतर आज त्यांच्या स्वगावी मोहाडी येथे परतले. त्यांच्या यशस्वी नियुक्तीमुळे कुटुंबात व मित्रपरिवारात आनंदाची लहर उसळली असून गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत समारंभ आयोजित केले होते. प्रथम गावातील अभ्यासिका केंद्रावर जाऊन ज्या ठिकाणी अभ्यास करायचे त्या ठिकाणी जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांचे मार्गदर्शक असलेले सुदेश घाटोळे यांच्या शाल, श्रीफळ व पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. नऊ महिन्याच्या प्रशिक्षण कालावधी पूर्ण करून ते आज गावात पोहोचले, जिथे नातेवाईक, मित्रवर्ग आणि गावकऱ्यांनी सत्कार करून अभिनंदन केले. हे यश गावातील तरुणांसाठी प्रेरणादायी ठरेल अशी श्रद्धा सर्वांनी व्यक्त केली. ही तरुणांसाठी सुरक्षित आणि गौरवाची नोकरी असून गणेश यांच्या या यशामुळे अनेकांना प्रोत्साहन मिळेल. गावकऱ्यांनी स्वागत समारंभ करून त्यांच्या मेहनतीचे कौतुक केले आणि भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्टार स्टडी ग्रुप मोहाडी व मित्रपरिवार यांनी सहकार्य केले.